Good morning Dariste. तर आज फायनली परतीचा प्रवास. एक दिवसात भरपूर मजा केली. आज मुंबईला निघणार. Good morning.
Good morning.
Good morning.
चहा आणून ठेवली आहे.
जायचं का मुंबईला? नाही, जाने को तो लगेगा ना बाबा, छुट्टी नहीं है.
तुमच्यामुळे राहायला नाही मिळत मला.
मला पण.
तुमच्या दोघांमुळे मला राहायला नाही मिळत.
काय झालं?
लाईट गेली आहे.
लाईट गेली.
3 वाजल्यापासून.
3 वाजल्यापासून लाईट गेली, पण असं जाणवलं नाही माहिती का? काय मस्त झोप लागली.
थंडगार होतं, पण थोडं पाणी आता जपून वापरायला.
चला चहा पिऊया आणि पॅकिंगला लागूया.
Today's last chai.
काय बोलताय?
Today's last chai. Last नाही.
टुडेज लास्ट चहा इन दारिस्ते. काल रात्री 3 वाजल्यापासून लाईट नाही आहे, कारण आमचंच एक झाड आहे जांभळाचं, ते पडलं रात्री पावसात. पाऊस भरपूर होता आणि मग वायर तुटली. आता ते काम आहे, पण सांगतोय हे की 3 वाजता लाईट गेली तरी झोप थोडी मस्त लागलेली, वातावरण थंड होतं, असं वाटलंच नाही की पंख्याची गरज आहे. एवढं मस्त क्लायमेट आहे इकडे. अबोली रंगांच्या फुलांचा गुच्छा बघा किती सुंदर दिसतोय. म्हणून माहिती आहे का याला काय बोलतात? तर फायनल माझी आंघोळ झाली आणि आता इकडे आमच्या प्रवासासाठी काय बनते ते दाखवतो.
ठीक.
माझं चुकलं, बोला. हा, प्रवासासाठी काय बनतंय?
बटाट्याची भाजी, चपाती.
अरे वा. आणि आता नाश्त्यासाठी गरमागरम पोहे. ए कोण जिंकतंय? कोण जिंकतंय बाबू?
तुमच्याकडे किती पत्ते आहे?
यांचा जोडपत्ता चालू आहे. ओवी आंघोळ करायची आहे, मुंबईला जायचंय.
माझ्याकडे 5 पत्ते.
मुंबईला जायचंय आंघोळ.
हा हा हा.
आणि हे आली माझी बायको गरमागरम पोहे घेऊन.
तुमच्या आणि ओवीचे पोहे बघा. तुम्हाला लिंबू ठेवला थोडासा, ओवीला पण पिळून द्या.
मम्मी, माझं पोट भरलंय.
थोडासा खा ओवी, वाटत नको लागणार. बिटू लिंबू बेटा.
नाही चालेल.
आणि आज आमच्याबरोबर बिट्टू पण येते. आणि हे आले माझी गरमागरम पोहे.
The more the merrier.
छक्का छक्का एक बेटा.
अरे वा, बायको पोहे घेऊन आली, पोरगी चहा घेऊन आली. काय सर्व्हिस आहे वा. Thank you होई. अशी गुणी पोरगी पाहिजे. बॅगा हळूहळू पॅक केलेत, गाडीत भरलेत. पण आता मेन गावच्या भेट आणि गावचं नॅचरल ऑर्गॅनिक गोष्टी ते घेऊन जातोय आता. आता पहिले हळदीची पानं, हळदीची पानं आहेत ही आता घेऊन जाणार आम्ही, आमची स्वतःची. बघ हळदीची पानं आणि कढीपत्ता तिकडे आहे. बाबा मीच पडलो असतो.
मग तेच बोलतो जरा. होणार.
समीर शेठ,
किती पाहिजे
मला नाही माहिती, ते धुवायचे आहे.
ते धुवायला किती टाइम लागतो?
मोठी मोठी बघा. हा असेल निसर्गाचा मेवा आणि इकडली आठवणी आम्ही आता मुंबईला घेऊन चाललोय. हा कढीपत्ता बघा, ही आहे आळूची पान, सॉरी हळदीची पानं आणि हा घरचा कढीपत्ता. मम्मी सुरी तुटली मम्मी? हो तुटली, ते तुटली, नाजूक सुरी आहे.
नाजूक हे होते ती. राहू दे, त्याला गरम करून लावीन मी.
मस्त ऊन आणि पाऊस दोन्ही मिक्स आहे. ओवी झाली का? व्हिडिओ बघता तिथे पण लवकर तयारी झाली का बघा. मम्मीची झाली? बिट्टू तुमची बॅग द्या, ठेवूया बॅग. काकाने बघा आळूची पानं काढून आणली. बघू
ठीक आहे.
गावातला आळू मस्त.
या ही माती लागली आहे, ती धुवा. कुठे कुठे नाही धुवायची.
हा नाही ती पुसीन मी नंतर. ओके thank you काका.
आलो.
हा चला, इकडचं तिकीट संपलं. निघताना पाय जड होतात, असं वाटतं अजून सुट्टी असती तर मजा आली असती. चला बघूया परत असं कधी अचानक भयानक ट्रिप मारता येते का. पण खरंच एक दिवस असेल तरी बरं वाटतं गावी येऊन, फ्रेश झालं लिटरली. आणि एका दिवसात 10 दिवसाची मजा केली आहे मी असं मला वाटतं. तर आता निघतो थोड्या वेळात सगळ्यांचा निरोप घेऊन आणि मग जायच्या आधी आपल्या पावनादेवीच्या मंदिरात जाऊन आशीर्वाद घेऊन मग पुढचा प्रवास चालू करणार. जायचा डब्बा पण पॅक झालाय, आता तो इकडे बॅगेत ठेवतो. हा लवकर ये उभी, चला लवकर.
आम्ही नाही केली,
पप्पा गारा ना घाला पप्पा,
मी नाही तुला
मीच घालू.
माया काय कुठे तुम्ही घालतोय?
माया बाजूला बघा, माया काका कुठे गेले तर त्यांना आवाज देतोय. आमच्या गावच्या भाषेत कसं कुकारिया घालतो, कुकारी. ओ माया काका, ओ माया काका,
जय हॅलो दादा बहिणानो, काकानो, भावानो, सगळ्यांना पुन्हा आज आमचा अरुणाचा मुलगा घरात फॅमिली सगळं गावी आला आणि आमच्या पाड्याची मुलगी पण आली आहे.
माया घाल ना.
त्यांनी तुझ्या सेवा करण्यासाठी इथपर्यंत पोहोचले, तर त्यांच्याकडून चांगली सेवा करून घेतलं घेत जा याच्या पुढे पण, आणि त्यांना परत येण्याची इच्छा दे आणि सगळ्यांचा त्यांचा प्रवास सुख समृद्धीचा होऊ दे आणि यश दे त्यांना.
होय
होय महाराजा,
बरोबर. चला चला, पाय काकांच्या पाया पडा सगळ्यांनी.
हे पाय पडा सगळ्यांचे. अरे बाबा
चला चला, हा बरं बरं बरं, हा चला, या या या,
चला या या, इकडे पण पडायचे असतात मोठ्यांचे. हा मोठ्यांचे पडायचे असतात इकडे बघे.
चला.
बरोबर आहे.
माझ्याकडे या.
हो हो, जावा जावा.
सांभाळून राहा.
चला.
चांगला अभ्यास कर, ऑल the best.
आवडलं ना तुला आता?
चिली मिस्टेक. समाधानाने राहा.
होय.
ओय ओय ओय, बाबांच्या नाही पडली?
समाधानाने राहा.
ओ My God.
पडलेली. अरे बाबा, या, येतो मी 2-3 दिवसांनी येणार.
असाच सरप्राईज देणार पुढे बोल.
असं सरप्राईज देणार.
आता आम्ही सरप्राईज देणार.
काय खेळायला घेतलं आता?
हे आमच्या घरातलं जास्वंदीचं फुल बापाकडे. हा चला, बाय करा सगळ्यांना, बाय. चला गाडीत बसा या. चला आता आम्ही निघतोय. हा चला.
डोली डोली.
मला वाटलं पुढे बसेल मग.
बसूया.
पुढे मग. हा, मी पण. तुम्ही मम्मीच्या पाठी बसा, मी पप्पाच्या पाठी बसते.
बसले का?
एक, दोन.
मला ठेवून जाता.
हे जोरात काय वाटत?
तिकडे मागेच उभं राहा मम्मी.
हा, गाडी कोणाची आहे माहिती आहे ना?
माझी आहे.
म्हणजे नाव कोणतं आहे बाकी?
असं नाही. हा चालेल,
माझं आहे.
हा, मग अति वाटतात दरवाजा.
चला.
चल बाय.
ए ती ए महामंडळ नाही ही, समजलं ना?
बाय.
महामंडळ नाही आपले असे दरवाजे बंद करतात, तशी बंद करते. चला
चला
बाय
येऊ.
Bye, happy journey.
bye बाय.
ओई ओवी, हे बॅग खाली ठेव पण.
Okay.
ओवी बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाणा पिण्याची.
मोरया मोरया, जय सोय. Bye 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 bye. हो
हा,
मम्मी रडत होती, दोघी मम्मी रडत होत्या, दोघी मम्मी रडत होत्या. राजूला भेटून आलो तुला.
अजून भरपूर.
कोण दोघी मम्मी?
आई आणि अमिषा.
चला फायनली आमचा प्रवास चालू झालेला आहे आणि आता आम्ही बघू सुखरूप मस्त मुंबईला पोहोचू आणि मग भेटू.
बघू दारात दिसता का.
आता बाकी जर्नी तर दाखवायची आहे. ओके, सो व्हिडिओ संपला नाही अजून. इले आता आम्ही चाललोय पावणादेवी मंदिराकडे. हे बघा, बापरे शेती वाढली असणार.
सावकाश ना, कोणाचं नुकसान नको. छान वाटतं.
झालं की नाही? हा चला. होय होय सगळे इलेत. चला चला देवात. हा मुंबई आता हे काय? होय. आणि हे आता पोहोचलोय आम्ही आमच्या पावणादेवीच्या मंदिरात.
पावण्यादेवी मातेचे दर्शन घेतले आम्ही आणि आम्ही आता चालू करतोय आमचा पुढचा प्रवास. चला.
हो.
ओवी ओवी, मला जायचं वाटत नाही मुंबईला.
मला पण.
काय करूया, मम्मीला पाठवूया?
मम्मी तुमच्यामुळे अडकते. मम्मी आता उतरून जाईल, तुम्ही बघा मग तुमचं काय होतं.
<laughs> येतोय पुन्हा गावाकडे. चला. तर आमची गाडी थांबली आहे कनेडीत, कारण आमच्या ओवीला काढायचा होता फोटो ह्याच्यात. झालं इच्छा पूर्ण? चला जरा जायच्या आधी गाडीत पेट्रोल पण भरून घेतो.
अजून व्हायची आहे.
2000 ना?
हा 2000.
झिरो हा थोडं.
हा बघितलं, चालू करा. मिळालंय तळ्यात CNG. आणि ओवी मॅडम बघा, ये स्टाईल मारते स्टाईल. पुन्हा आलो आम्ही. <laughs> आणि CNG फुल केलेलं आहे ऑलमोस्ट 7.5 किलो. आदिष्टी माता मंदिर. सुखरूप होऊ दे आमचा प्रवास.
अधिष्ठी माता.
अधिष्ठी माता चाळा मंदिर. मी थांबलो आहे लांजा. पोरांना काहीतरी खायला घेतो. ऍक्च्युली मी पण खाणार हलकं फुलकं आणि थंडाची बॉटल. मग पुढे बघूया, चिपळूणला पोहोचलो, परशुराम घाटात जेवायचा प्लॅन आहे, बघू. चला चला, खाऊ खावा, गरम गरम समोसे आहेत, हे घ्या. चला मित्रांनो, आम्ही आता थांबलोय जेवायला आणि तुम्ही स्पॉट बघाल ना, मला विचाराल कुठे आहे हा स्पॉट. हा बघा बघा,
मला देऊ एका जागा.
चालेल. हा बघा स्पॉट, तिकडे गाव आहे बघा आणि मस्त वारा सुटलाय.
तिथे बघा, तिथे नदी आहे. आणि आम्ही आणलाय घरून काय, बटाट्याची भाजी आणि चपाती.
बटाट्याची भाजी आणि चपात्या.
आणि तो समोसा दिसला, ए, समोसा दिसला.
माँ के हाथ का खाना.
तुम्हाला माहिती भेटणार तर तिथं संपले होते ना, आम्ही उपाशी रोज रोज खातो. माझे फ्रेंड त्यांचं नाव गालते ते
खाल्लं की जाणार नॉनसेन्स गाडी.
चला, आमचं झालं जेवण, आता आम्ही निघतो. तसं निघायचं वाटत नाही.
आंबा बाप्पा मम्मी येते.
मम्मी येते, मम्मीला सोडूया ना इथेच.
करा दुसरं लग्न करा, दाखवतो.
चलो, जर्नी स्टार्ट. ए लवकर चल रे, डोंबिवली डोंबिवली डोंबिवली, सावकाश तिकडे काढा. ए सावकाश जा तिकडे. धबधबा बघा किती सुंदर आहे आणि किती लांब आहे बघायचंय का? हा बघा. तर आता मी थांबलो आहे चिपळूण मध्ये आणि इकडे आता CNG फुल करतोय. पाऊस येतो जातोय, बघा किती गर्दी आहे. तर आम्ही आता कुठे थांबलो? हे कुठे आहे?
हॅपी पंजाबी ढाबा.
हॅपी पंजाब
हॅपी पंजाबी ढाबा नाही, स्नॅक्स कॉर्नर आहे.
ढाबा तिकडे.
ढाबा समोर आहे. आणि इकडून पुढे गेलो असतो तर माझं मेंटल पीस खराब झालं असतं,
तो मेंटल पीस.
मला इकडे चहा,
कारण बायकोला इकडे थांबायचंच असतं आमच्या.
मला चहा आवडते इकडची, बाकी चटरपटर तुम्ही खाता.
आणि ह्यांना मागवली आहे कांदा भजी.
त्यांना की तुम्ही खाणारच नाही.
मी नाही खाणार आहे कांदा भजी.
नाही खाणार ना?
नाही,
ओवी नुसता पाव खाणार आहे.
पाव आणि चहा कॉफी.
अच्छा, पाव आणि कॉफी. पाऊस चालू झालाय आता आणि
टोस्ट पाहिजे का कॉफी बनवायचं? पाव पाव सुपर सुपर.
मजा येते या क्लायमेटमध्ये. गरमागरम कांदा भजी माझी खायची राहिलेली, ती खाऊन घेतोय. कांदा भजी आलेली आहे, तर बायकोला आवडू दे नको आवडू दे, मी दिली.
नॉनसेन्स.
<laughs> कशी आहे?
आता मानगावला 400 रुपयाचा CNG भरले. आता बघूया गाडी आपली जाते का डोंबिवलीपर्यंत. जायला पाहिजे. जशी जशी मुंबई जवळ येते, आमच्या ओवीने अभ्यास पण चालू केला बघा, कारण उद्या ओवीचा पेपर आहे. उद्यापासून ओवीचे पेपर आहे ऍक्च्युली, आहे ना?
हो.
3 वाजता शाळा सुटणार आहे.
3 वाजता शाळा सुटणार आहे. चांगलं आहे.
टिफिन पण नाही खायला मिळणार.
हा.
टिफिन न्यायचंच नाहीये. मंडे टू फ्रायडे एक्झाम आहे. 12:30 to 3 school असणार.
हा, ओके. आणि आता 2 तास राहिलेत पनवेलला पोचायला. मग पहिला ड्रॉप होणार हिचा, मग बिट्टूला ड्रॉप केलं आम्ही घरी. आता आम्ही पोचलो आहे कर्नाळा बर्ड सँच्युरी. पाऊस मस्त इकडे, मुंबईत पाऊस आहे.
2 मध्ये काय नाही, पिक्चर पण नाही.
पार्सल आलं तुमचं, पार्सल.
अरे.
पार्सल आलं तुमचं.
आतमध्ये नाही आहेत?
नाही नाही, वेळ आहे, वेळ.
Thank you.
हे तुला खा.
<laughs>
कडू असेल तरी गोड मनाने खा.
होय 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 होय.
तुम्ही एवढं प्रेमान दिलं तर गोडच लागणार.
Bye
चला, तुमचं पार्सल पोचला. Bye bye.
Bye
bye bye.
bye bye
इकडून कुठून आलात रे?
इथून आता रस्ता मिळाला तसंच.
Bye.
Bye bye. चला, बाय बाय.
बाय.
Bye bye. होय होय, बाय. तर आता आम्ही डोंबिवली जवळ पोचलोय, पण घरी जायच्या आधी हॉटेल परिवार मध्ये जेवायला, प्युअर व्हेज. तर आम्ही आता हॉटेलमध्ये बसलोय आणि मी मेनू कार्ड ह्यांच्याकडे सरकवलंय, कारण माझं सॉर्टेड असतं, हेच कन्फ्युज असतात.
आम्ही कन्फ्युज नसतो, आम्ही एकच गोष्ट खात नाही रोज.
पहिले ऑब्विसली स्टार्ट विथ soup, manchow soup. कसं आहे?
मस्त आहे, खूप छान.
हे आमच्या ओवीचं फेवरेट. काय?
French fry.
Paneer crispy. ही बघा एडीने काय केलंय. तर फायनली घरी पोहोचलोय आम्ही. आता बॅगा वेगा ठेवल्यात. I hope तुम्हाला ही 2 दिवसाची माझी कोकण ट्रिप आवडली असेल आणि हा आजचा ब्लॉग सुद्धा आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
saglachinmarathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.